आत्ता आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आंबा काढायला चालल्यात बघा. तर विषय कसा आहे मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल पळत का निघालो, कारण motar विहिरीची बंद पडली, त्यामुळे मिस्त्री आलेले तिथं रिपेरिंगला. मग मिस्त्री जोडायला आल्यात बघा. तुम्हाला विहीर दाखवतो, आमची विहीर आहे बघा. या विहिरीचं पाणी आमच्या शेताला जाते. तर म्हणलं पावसा पाण्याच्या आधी आंबं काढून घ्या, नाही तर आंबं पावसात भिजले की आंबं बाधून जातात. आपला शाहुवाडीचा स्पेशल हापूस आहे, तुम्हाला दाखवतोच मी आंबा आपला कसा आहे ते. आंबं काढाय म्हणलो चालू करूयात. काका आंबं काढायला लागले ते. आपलं मग आंबं उतरून खाली घ्यायला लागलं. असं झेलायचं, हे झेलणं केलं आहे बघा आम्ही. डायरेक्ट असं काढायचं. जसा रत्नागिरी devagad hapus असते तसा आमचा शाहुवाडीचा हापूस आहे. एक नंबर आंबा आहे बघा. केवढं मोठा आंबा आहेत बघा. कुठं भेटणार सुद्धा नाही, आपल्या इथंच भेटणार. तर असं टप्पात आंबं काढून घेतलेत. आता मी असा निघालो घरी येऊन. तर मित्रांनो, आता पावसाचं वातावरण चालू आहे आणि आपल्या जनावरांना पावसाची वैरण लागते, त्यामुळे आम्ही वैरण साठवून ठेवले बघा. कडबा आणि गवत आहे. पावसानं वैरण भिजू नये म्हणून पट्ट बांधायला चालले बघा. असं पॅक करून टाकले आता शेड. आता पाऊस आला तरी काही टेन्शन नाही, निवांत राहता येते. पॅक केले बघा आता सगळं. पावसाचं वातावरण झालंय म्हणलो तोपर्यंत पावसाची सुरुवात झाली. असा काय लय पडला नाही, आपलं पावभरणीचं पाणी बघा एवढंसंच, कारण पाहिजे तसा पाऊस काय पडला नाही, पण असून ते पावसाची सुरुवात तरी झाली. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब नक्की करा.